श्रीहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार. उद्या आलेले आहे श्रावण मासातील पंचमी. प्रत्येक वर्षी श्रावण पंचमीला आपण नागपंचमी असे म्हणतो आणि हा दिवस नागदैवतांची पूजा करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, काही दोष लागलेले असतील, कालसर्प दोष असेल किंवा अन्य कुठलाही दोष असेल तर त्याचं निवारण करण्यासाठी बघा नागपंचमी ही तिथी सर्वात प्रभावी तिथी मानली जाते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण मासातील हा पहिला सण जो सर्वात महत्त्वाचा मानला जातो. श्रावणात पहिली नागपंचमी येते आणि मग त्याच्यानंतर सणांची सुरुवात होते. नागपंचमीच्या दिवशी जेवढं महत्त्व हे पूजापाठ व्रतवैकल्याला आहे तितकंच महत्त्व हे अभ्यंग स्नानाला आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी जर तुम्ही धार्मिक तीर्थक्षेत्री जाऊन पवित्र स्नान केलं तर तुमच्या आयुष्यात जन्मोजन्मीपासून लागलेले जे काही दोष असतात तर त्या दोषांचं निवारण होते. तुमच्या कामात येणारे अडथळे दूर होतात. समजा तुम्हाला काही सर्पाचा म्हणजे सापाचा जर काही तुम्हाला दोष असेल, त्याची काही तुम्हाला सतत भीती वाटत असेल, तुमच्या संपूर्ण कुटुंबात एखाद्या व्यक्तीला जर त्याचा त्रास असेल तर लक्षात ठेवा, या नागपंचमीच्या दिवशी या पद्धतीने तुम्ही स्नान केलं तर नागदैवता खुश होते, नागदैवता प्रसन्न होते, आपल्याला आशीर्वाद देते आणि जे काही दोष लागलेले आहेत किंवा लागणारे जे काही दोष आहेत तर त्यातून आपल्याला सुटका देते. तुम्ही बरीचशी अशी लोकं बघितली असतील जी एरवी तुम्हाला काही करताना दिसणार नाहीत, पण जेव्हा जेव्हा विशिष्ट तिथी असते तर त्या विशिष्ट तिथीला हे लोकं जास्त काही नाही, खूप काही नाही, पण धार्मिक तीर्थक्षेत्री जातात आणि तिथे जाऊन स्नानाचं पुण्य मिळवतात. बघा कुठलाही पूजापाठ असेल, व्रतवैकल्य करणार असो आपण, घरात जर तंत्रमंत्र करणार असू तर त्यासाठी सकाळचं स्नान खूप महत्त्वाचं असतं. सकाळचं स्नान पवित्र झालं, धार्मिक तीर्थक्षेत्री जाऊन किंवा घरीच अंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू तुम्ही घातल्या आणि त्या पाण्याने जर तुम्ही स्नान केलं तर लक्षात ठेवा तुमचं संपूर्ण शरीर त्या क्षणी पवित्र होतं. रात्रभर तुमच्या साठलेली नकारात्मकता, जो ओरा नकारात्मक झालेला असतो तो पॉझिटिव्ह होतो, तुमच्यातली नकारात्मकता दूर होते आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता यायला सुरुवात होते. ज्यामुळे अभ्यंग स्नानानंतर, पवित्र स्नानानंतर जे काही तुम्ही व्रत धरणार असाल, पूजा करणार असाल किंवा मंत्रस्तोत्र म्हणणार असाल तर ते सिद्ध होतात, ते सिद्ध होतात. पण बऱ्याच वेळा काय होतं की आपण या गोष्टी पाळत नाहीत. दिवसभर ज्या काही पूजापाठ आपण करत असतो, पण जर आपला ओरा निगेटिव्ह असेल, स्वतःत निगेटिव्हिटी असेल, काही दोष लागलेले असेल, नकारात्मकता खूप आपल्यात जास्त असेल तर ही नकारात्मकता आपली सेवा फळीस जाऊ देत नाही. ही नकारात्मकता आपली पूजा जी आहे ती पूजा पूर्ण घडू देत नाही आणि बऱ्याच वेळा मग असं होतं की त्या व्रताचं आपल्याला पूर्ण फळ प्राप्त होत नाही.
आता मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहे ज्या उद्या नागपंचमीला घरीच अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला घालायच्या आहेत आणि या पाण्याने उद्याच्या दिवशी तुम्हाला स्नान करायचं आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, गंगेचं पाणी. गंगेचं पाणी, गंगेचं तीर्थ हे सर्वात प्रभावी तीर्थ असतं. असंख्य लोक गंगेच्या ठिकाणी जातात फक्त अंघोळीसाठी. आता प्रत्येक स्टोअरमध्ये, दुकानामध्ये हे गंगाजल जे आहे ते उपलब्ध असतं. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये गंगाजल असेल. उद्या शक्यतो लवकर उठा. उद्या ब्रह्ममुहूर्त जो आहे तो अंघोळीसाठी खूप पवित्र आहे. साडेचार ते साडेपाच किंवा फार फार सहाच्या दरम्यान तरी उद्या स्नान झालं पाहिजे. जे अंघोळीचं पाणी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घालायचं आहे, म्हणजे गंगेचं पाणी घालायचं आहे. यासोबत तुम्हाला गोमूत्र घालायचं आहे. अत्यंत पवित्रता आणण्यासाठी तुम्हाला गोमूत्र घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. शिवाय जर तुमच्या घरामध्ये पंचगव्य असेल, ज्यांच्या घरात पंचगव्याची बॉटल असेल त्यांनी या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य घाला, नसेल तर नका घालू, फक्त गोमूत्र, गंगाजल, थोडंसं मीठ घातलं तरीही चालेल. पण चौथी गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे काळे तीळ. महादेवांच्या सेवांमध्ये असेल किंवा कालसर्पदोष निवारण्यासाठी असेल, नागपंचमीच्या पूजेमध्ये असेल, ह्या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये काळ्या तिळांचं महत्त्व हे विशेष आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या अंघोळीच्या पाण्यामध्ये एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. आता हे तीळ घातल्यानंतर संपूर्ण पाणी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळ्यात पहिले डाव्या खांद्यावर, उजव्या खांद्यावर, पुन्हा डाव्या, पुन्हा उजव्या अशा पद्धतीने स्नान करायचं आहे. उद्या उद्या नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला महामृत्युंजय मंत्र जास्तीत जास्त जप करायचा आहे. आंघोळ करत असताना सुद्धा ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्मे बंधनान मृत्युमोक्षय मामृतात. ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्मे बंधनान मृत्युमोक्षय मामृतात याच मंत्राचा जप करायचा आहे. संपूर्ण स्नान झालं की छान कपडे परिधान करायचे आहेत. त्याच्यानंतर घरामध्ये तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा हळदीचं पाणी शिंपडा. दारात छान रांगोळी काढा, उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, देवघरात शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा, तुळशीच्या समोर छान दिवा लावा आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला नागपंचमीची जे काही पूजा करायची असेल तर ती पूजा करा. आजूबाजूला कुठेही जर तुम्हाला वारूळ दिसत असेल, बघा आजूबाजूला कुठेही तुम्हाला मोठं एखादं वारूळ दिसत असेल एखाद्या झाडाच्या शेजारी पाजारी, तर तिथे थोडंसं एका ग्लासमध्ये दूध ठेवा. तिथे पण आजूबाजूला नीट बघा, साप अगदी दिसला पण नाही, म्हणजे दिसला तर चालेल पण तो अंगावर किंवा कुठेतरी बाजूलाच आहे आणि तुम्ही स्वतः मुद्दाम तिथे गेलेला आहात काहीतरी ठेवायला, तर असं करू नका. फक्त कुठेतरी वारूळ असेल त्या वारूळ, कारण नागपंचमीच्या दिवशी शक्यतो आमच्याकडे वारुळाची पूजा करतात, म्हणून जिथे कुठे वारूळ असेल त्या वारुळाची पूजा करा किंवा एक ग्लासभर दूध जे आहे ते त्या वारूळच्या समोर ठेवा. इतकं केलं तरी खूप आहे. त्याशिवाय कुठेही आजूबाजूला महादेवांचं मंदिर असेल, महादेवांच्या मंदिरामध्ये जे शिवलिंग असतं तिथे आवर्जून तिथे आवर्जून नागदेवतांची मूर्ती असते. तर नागदेवतांची प्रतिमा मूर्ती जिथे कुठे असेल तिथे तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला थोडंसं दूध घेऊन जायचं आहे, थोडं पाणी म्हणजे जल घेऊन जायचं आहे. पंचामृत असेल तर पंचामृत घेऊन जाता. आम्ही तरी प्रत्येक वर्षी नागपंचमीला आमच्या इथे छान जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये छान म्हणजे नागदेवतांची मूर्ती आहे. महादेवांचं मंदिर असल्यामुळे छान नागदेवतांची मूर्ती आहे अगदी चांदीची. त्यामुळे प्रत्येक वर्षी आम्ही तिथे पंचामृताने अभिषेक घालतो. तुमच्याही कुठे आजूबाजूला असेल तर पंचामृताने अभिषेक घाला, हळदी कुंकू अर्चन करा, तांदूळ अर्पण करा, फूल, धूप, दीप हे सगळं विधियुक्त तिथे दाखवून नमस्कार करा. आपल्या संपूर्ण कुटुंबाचं, आपल्या घराचं संरक्षण करण्यासाठी प्रार्थना करा, नागदेवतांचं स्मरण करा, नमस्कार करा आणि त्याच्यानंतर घरी या. बघा, अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने जर तुम्ही असं जरी केलं तरीही तुम्हाला संपूर्ण व्रताचं फळ लाभेल. जे काही तुमच्या आयुष्यात दोष असतील त्यांचं निवारण होईल. खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.